नमस्कार मित्रांनो, मी Sunil Rathod माहिती हवी या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा अपडेट म्हणजे gharkul yojana संदर्भात मोठी घोषणा केंद्र शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आज महाराष्ट्रासाठी 1,70,335 घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे जे जिल्हे आहेत कोणकोणते असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांना किती घरकुल भेटलेला आहे, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. मित्रांनो, आवाज सॉफ्टवेअर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करणं गरजेचं राहणार आहे. या संदर्भात आपण अनेक व्हिडिओसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर रिपोर्ट जो ऑप्शन आहे त्या रिपोर्ट ऑप्शनला क्लिक करा. रिपोर्ट ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती या ठिकाणी याल. दुसऱ्या पेजवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे या ठिकाणी काही माहिती भरणं अनिवार्य असणार आहे. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यांचं किती आजच्या तारखेमध्ये घरकुल आहे ते मंजूर झालेले आहेत, त्यानंतर तुमचे तालुक्याचा तुमच्या ग्रामपंचायत जर पाहायचे असेल तर याची प्रोसेस मी सुद्धा सांगणार आहे. मित्रांनो, त्यानंतर फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट एमध्ये तुम्हाला जे अनेक ऑप्शन दिसतील या सर्व ऑप्शनला तुम्हाला सोडायचं आहे. यामधूनच तिसऱ्या नंबरचा जो ऑप्शन दिसतो gap between stage target to account verification या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करणं गरजेचं राहणार आहे. मित्रांनो, बाकीचे कोणत्याही ठिकाणी क्लिक करू नका. Gap between stage target to account verification यालाच क्लिक करा. याला जेव्हा तुम्ही क्लिक करता, क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती या ठिकाणी याल आणि तुम्हाला सिलेक्शन फिल्टरमध्ये जो इसवी सन आहे, जो वर्ष आहे तो तुम्हाला निवडायचा आहे, कारण 2022-23 मध्ये सध्या 00 ही सर्व दाखवत आहे. त्यासाठी 2021-22 या वर्षाला क्लिक करा. या वर्षाला क्लिक केल्याच्या नंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या परत या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जो राज्य आहे तो राज्य इथं निवडायचं आहे. त्याच्या खाली तुमचं जे राज्य आहे ते राज्य निवडून घ्या. आता बघा, राज्य निवडल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात माहिती सांगणं गरजेचं राहणार आहे. त्याच्याखाली तुम्हाला काही ऑप्शन निवडणं गरजेचं राहणार आहे. आता तुम्ही निवडा, कधी निवडा कधी निवडू नका हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, सध्या तुम्हाला तुमच्या प्रत्येक जिल्ह्यांची जर वैयक्तिक माहिती जर पाहिजे असेल तर सर्वप्रथम या निवडा ऑप्शनमध्ये तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर त्याच्या दुसऱ्या याच्यामध्ये तुमचं तालुका निवडा, त्यानंतर तुमची ग्रामपंचायत निवडा, त्यानंतर जो कॅप्चा दिसतो त्या कॅप्चाला इथं क्लिक करा. आता मित्रांनो, तुम्हाला हे निवडायचं नाही, हे निवडायचं नाही, आता फक्त तुम्हाला काय निवडायचं आहे, कॅप्चा, आणि जो कॅप्चा आहे ते अपडेट करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता पुढच्या तुम्ही जेव्हा आता इथं जे मायनस किंवा प्लस या ठिकाणी असेल, जे कॅप्चा दिसतो तुम्हाला कधी प्लस असतो कधी मायनस असतो, ते टाकून अपडेट करा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट करा या ऑप्शनला जेव्हा तुम्ही क्लिक करता, क्लिक केल्याच्यानंतर पूर्ण तुमच्या महाराष्ट्राची, तुमच्या तालुक्याची किंवा तुमच्या ग्रामपंचायतची लिस्ट या ठिकाणी पूर्णपणे दिसेल आणि तुमच्या जे जिल्हा आहे त्या तुमच्या जिल्ह्यांना आजच्या तारखेमध्ये जे घरकुल आहे ते किती मंजूर झालेले आहे हे सुद्धा तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, इथं नीट समजून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सर्वप्रथम तुमचे जे जिल्हे आहेत ते जिल्हे कोणकोणते असणार आहेत, त्या जिल्ह्यांचे नावंसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ते जिल्ह्यांचे नावं पहा, तुमच्या जिल्ह्याचे जे सँक्शन आहे ते किती घरकुल झालेले आहेत हे सुद्धा पाहून घ्या. इथे दाखवतो पहा, उदाहरणार्थ तुमचा हा जिल्हा या ठिकाणी आहे समजा. आता एखादा जिल्हा आहे, हा जिल्हा आहे, या जिल्ह्याला क्लिक करा, रजिस्टर किती, टार्गेट किती आहे, रजिस्टर किती झालेले आहेत आणि तिसऱ्या नंबरला जो सँक्शन किती झाले आहेत, हे तीनच ऑप्शन तुमचे महत्त्वाचे आहेत. सँक्शन किती झालेले आहेत हे पहा, त्यानंतर टार्गेट किती होता तुमच्या जिल्ह्याचं ते पहा. अशा पद्धतीनं या ठिकाणी 34 जिल्ह्यांचे नावं देण्यात आलेली आहेत. तुमच्या जिल्ह्यांचे जे घरकुल आहे किती सँक्शन झालेले आहे, टार्गेट किती होता, रजिस्टर किती करण्यात आलेले आहेत, हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर मी हळूहळू स्क्रोल करतो, स्क्रीनशॉट मारा किंवा याची PDF सुद्धा मी तुम्हाला डाउनलोड कशा पद्धतीने करायची याची माहिती समोर देणार आहे. तुमचा जिल्हा आहे का पाहून घ्या. मित्रांनो, तुमचा जर जिल्हा असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा अपडेट ठरणार आहे, कारण अनेक दिवसापासून तुम्ही घरकुलच्या संदर्भामध्ये वेट करत होता. आता अखेर तुमचं घरकुलचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो, हा जो अपडेट आहे ना, आत्तापर्यंतचा सर्वात मोठा अपडेट आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रासाठी 1,70,335 जे घरकुल आहे ते देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये 1,70,335 लाभार्थी जे आहेत ते पात्र झालेले आहेत, सँक्शन सुद्धा करण्यात आलेले आहे. आता तुम्हाला जर PDF download करायची असेल, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा जर तुम्हाला पाहायचे असेल तर PDF जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, त्या PDF ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मी दाखवणार आहे पहा, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी जेव्हा तुम्ही क्लिक करता PDF download होईल. PDF कशा पद्धतीनं डाउनलोड होईल, कशा पद्धतीनं ओपन होईल हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा, परत डाउनलोड ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आजच्या तारखेमध्ये जे मंजूर झालेली संख्या आहे ते सुद्धा किती असणार आहे याची पण तुम्हाला मी पूर्ण डिटेल्स दाखवणार आहे. मित्रांनो, हे पहा, तुमच्या पूर्ण जिल्ह्यांचे नावं या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुमचे जिल्हे कोणकोणते आहेत, तुम्ही अशा पद्धतीनं मी जशा पद्धतीनं आता प्रोसेस केलेली आहे तशा पद्धतीनं प्रोसेस करा आणि तुमच्या पूर्ण महाराष्ट्रातून तुमच्या जिल्ह्यांचे किती लाभार्थी आलेले आहेत ते संख्या पाहून घ्या. आणि पहा, या ठिकाणी जे मंजुरी संख्या आलेली आहे, जे सँक्शन भेटलेले आहेत ते म्हणजे किती असणार आहेत, 1,70,335 लाभार्थी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला मंजुरीची संख्या जर तुमच्या जिल्ह्याची जर पाहिजे असेल तर हा जो मी बाण मारतो याच रेषेमध्ये सरळ खाली पहा किंवा तुमच्या जिल्ह्यांच्या समोर किती मंजूर झालेले आहेत हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.